शिक्षण सेवक रद्द व्हावं यासाठी पालक बेमुदत धरणे आंदोलन सातारा जिल्ह्यामध्ये करत आहेत. हे राज्यस्तरीय आंदोलन असणार आहे. हे आंदोलन का होत आहे, शिक्षण सेवक पद रद्द का झालं पाहिजे, याबद्दल थोडीशी माहिती आपण समजून घेऊया. शाळेमध्ये नियमित शिक्षक आणि शिक्षण सेवक ही दोन पदे कार्यरत असतात. ज्या ठिकाणी नवीन शिक्षक भरती होत असते त्या ठिकाणी 3 वर्षांसाठी शिक्षण सेवक पद असतं. यामध्ये दोघांना सुद्धा शाळेवरती सारखीच कामे करावी लागतात. दोघांनाही अध्यापन करावं लागतं, पट नोंदणी करावी लागते, मुख्याध्यापक चार्ज सांभाळावा लागतो, ऑनलाईन कामकाज करावं लागतं, शालेय पोषण आहार काम करावं लागतं, निवडणूक काम असेल, सर्वे करणं असेल किंवा इतर जी सर्व कामे जी नियमित शिक्षक करतात ती सर्व कामे शिक्षण सेवकांना सुद्धा करावी लागतात. आणि मग शिक्षण सेवक आणि नियमित शिक्षक यामध्ये नेमका फरक काय आहे, तर जरी सारखी कामे या दोघांनाही करावी लागत असली तरी जे शिक्षण सेवक आहेत या शिक्षण सेवकांना मानधन दिलं जातं, पूर्ण पगार दिला जात नाही, इतर भत्ते सुविधा दिल्या जात नाहीत. इयत्ता पहिली ते आठवीसाठी शिकवणाऱ्या शिक्षण सेवकांना 16,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळतं. 9वी ते 10वीसाठी शिकवणाऱ्या शिक्षण सेवकांना 18,000 रुपये, 11वी ते 12वीसाठी शिकवणाऱ्या शिक्षण सेवकांना 20,000 रुपये इतकं मानधन दिलं जातं. त्याच ठिकाणी जे नियमित शिक्षक असतात या शिक्षकांना पगार दिला जातो, पूर्ण पगार मिळतो. पगारामध्ये महागाई भत्ता असेल, घरभाडा असेल किंवा इतर भत्ते या पगारामध्ये असतात. नियमित शिक्षकांप्रमाणे इतर ज्या सुविधा असेल, लाभ असेल हा शिक्षण सेवकांना मिळत नाही. मात्र पगाराबरोबर इतर सर्व सुविधा असतील, लाभ असेल या शिक्षकांना, नियमित शिक्षकांना मिळतो आणि त्याच्यामुळे पगारामध्ये हा मोठा फरक आहे. जरी सर्व कामे समान असतील तरी पगारामध्ये मात्र हा फरक असतो आणि मग त्याच्यामुळे समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. जर समान काम करत असतील तर समान वेतन मिळालं पाहिजे आणि यासाठी शिक्षण सेवक रद्द करून नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती मिळावी, पूर्ण पगार मिळावा, इतर भत्ते इतर सुविधा मिळाव्यात, तर यासाठी हे धरणे आंदोलन होत आहे. तर हे धरणे आंदोलन सातारा जिल्ह्यामध्ये होत आहे. सर्व पालक बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत 24/9/24 रोजी. ठिकाण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणार आहे. आंदोलनामध्ये शिक्षण सेवकांचे आई-वडील सहभागी होतील, पती पत्नी, मुलं बाळ किंवा इतर नातेवाईक सुद्धा सहभागी असणार आहेत. तर हे शिक्षण सेवक रद्द झालं पाहिजे. भविष्यामध्ये आपली मुलं बाळ, पती पत्नी शिक्षक म्हणून काम करू इच्छित असतील तर शिक्षण सेवक पद रद्द व्हावं, पूर्ण पगार मिळाला पाहिजे, यासाठी आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे.